पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. आशाताई गायकवाड यांना वन भारत न्यूजच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. आशाताई दीपक गायकवाड यांचे दिनांक अकरा जानेवारी रोजी पहाटे एक वाजता त्यांचं निधन झालं. त्यांचे सामाजिक कार्यामध्ये खूप मोठे योगदान होते. त्या वंजारे परिवारातील सुकन्या होत्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अंगरक्षक म्हणून राहिलेले बी एस वंजारे तथा भागीनाथ सुकाजी वंजारे देवळीकर, तालुका गंगापूर यांच्या त्या नात होत्या. तर पोलीस पाटील जगन्नाथ वंजारे यांच्या मोठ्या सुकन्या, तर पोलीस पाटील मिलिंद वंजारे आणि पत्रकार आप्पासाहेब वंजारे यांच्या त्या भगिनी होत्या. गायकवाड परिवाराच्या सुनबाई झाल्यानंतर त्यांनी सामाजिक कार्याला आपलं कर्तव्य मानलं होतं. त्या भारतीय स्टेट बँकचे दीपक गायकवाड यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावाने त्यांच्या जाण्यानं हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या अंत्यविधीसाठी हजारोचा जनसमुदाय जमा झाला होता. सर्वांनी साश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. त्यांचा जलदान विधीचा कार्यक्रम दिनांक एकोणवीस जानेवारी रविवारी रोजी सकाळी अकरा वाजता त्यांच्या राहत्या घरी विद्युत कॉलनी पडेगाव येथे होणार आहे. तसेच जलदान विधी पूज्य भदंत कश्यप लोकुत्तरा बुद्धविहार चौका छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते पार पडेल. त्याचबरोबर उपस्थितांना धम्मदेसनेच्या माध्यमातून ते मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. कालकथित आशा गायकवाड यांनी केलेल्या कुशल कर्माची पावती देण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं वन भारत न्यूजच्या वतीने कळवलं आहे. त्यांच्या पश्चात पती दीपक गायकवाड, मुलगा अतुल गायकवाड, गौरव गायकवाड, मुलगी माधुरी बनकर, भाग्यश्री पगारे, भाऊ मिलिंद वंजारे, आप्पासाहेब वंजारे आणि नातेवाईक असा मोठा परिवार आहे. त्यांची आठवण चिरंकाल रा- राहण्यासाठी गायकवाड परिवार, वन भारत न्यूज आणि शासन सम्राट परिवाराच्या वतीनेही आशाताई गायकवाड यांना वृक्षारोपण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
वन भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक अकरा रोजी आशाताई दीपक गायकवाड यांचं अल्पशा आजारानं या ठिकाणी निधन झालेलं आहे. आणि त्यांची जर महती सांगायची म्हणजे आशाताई गायकवाड या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे अंगरक्षक होते ते बी एस वंजारे तथा भागीनाथ सुकाजी वंजारे देवळीकर यांच्या त्या नात होत्या आणि पोलीस पाटील जगन्नाथ वंजारे यांच्या त्या सुकन्या होत्या. आणि त्यांचं लग्न झाल्यापासून, गायकवाड परिवाराचे सून झाल्यापासून त्यांनी खूप मोठं काही योगदान गायकवाड परिवारासाठी आणि सामाजिक योगदान त्यांचं खूप मोठं या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी अकरा तारखेला त्यांचा या ठिकाणी निधन झालेलं आहे. आणि त्यानंतर आता उद्या एकोणीस तारखेला त्यांचा जलदान विधीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी वन भारत न्यूजच्या वतीनं आशाताईंना श्रद्धांजली या ठिकाणी वाहत आहोत. सासू नयनांनी एकोणीस तारखेला त्यांना अखेरचा निरोप दिलेला आहे आणि उद्या दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता त्यांचा जलदानविधीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण या ठिकाणी बघूया नेमकं उद्या जलदानविधीचा जो कार्यक्रम आहे हा त्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मुलं आहेत या ठिकाणी ते कुठल्या प्रकारे या ठिकाणी करणार आहेत. कारण त्यांचं योगदान एवढं मोठं होतं तर त्यांचं झाडावर खूप त्यांचं प्रेम असायचं, झाडं लावणं हा त्यांचा छंद असायचा. परंतु त्यांनी एक बोधिवृक्ष बाहेर लावला होता, छोटं झाड होतं आणि त्या छोट्या झाडाचा आज वटवृक्ष या ठिकाणी झालेला आहे. त्या सावलीमध्ये या ठिकाणी सर्वजण त्या झाडाखालच्या छायेखाली बसून त्यांची आठवण या ठिकाणी करतात. आता त्यांचे दोन मुलं या ठिकाणी आहेत, त्यांचे पती आहेत दीपक गायकवाड, गौरव गायकवाड आणि मुलगा आहे तुमचा अतुल गायकवाड या ठिकाणी आहे. गौरव दादा, या ठिकाणी दुःख हे सर्व झालेलं आहे. जन्माला आलेला सजीव प्राण्याला हा मृत्यू आहेच, हे तथागत भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु नेमकं उद्या जलदान विधीचा कार्यक्रम आहे, नेमकं आठवण म्हणून आपण या ठिकाणी नेमकं काय उद्याचा कार्यक्रम करणार आहात?
जलदान विधीचा कार्यक्रम जो आहे त्यानिमित्तानं आम्ही आमच्या आईचे जे काही पण अस्थि आहे तिच्या आठवणीत आम्ही त्या अस्थि स्वरूपात एक झाड लावण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून ते झाड आम्ही आमची आई आईची आठवण म्हणून ती जसं जसं झाड वाढेल तसं तसं आमच्या आईची माया जी वाढत होती ते तशी वाढेल आणि त्या झाडाच्या मोठं झाल्यानंतर त्या झाडाची छाया जी असेल तिचे आमच्या आईची माया म्हणून आम्ही तिचा स्वीकारणार आहोत. असा आमचा जल जलदान विधीनिमित्त कार्यक्रमानिमित्त आम्ही निर्णय घेतलेला आहे. असा आमचा उद्याचा कार्यक्रम आहे.
निश्चितच गायकवाड परिवारातर्फे हा खूप मोठा योगदान त्याला म्हणावं लागेल, खूप मोठा चांगला निर्णय या ठिकाणी म्हणावा लागेल की त्या मातोश्रीची आठवण ठेवण्यासाठी ते त्यांच्या ज्या अस्थी आहेत त्या इतरत्र न टाकता त्यांनी त्या अस्थीच्या सोबत वृक्षारोपण करण्याचे ठरवलं आहे. निश्चितच जसं जसं ते झाड लागेल, मोठं होईल, तशी तशी त्या माऊलीची चिरंकाल आठवण त्या ठिकाणी राहील. म्हणून पुन्हा एकदा वन भारत न्यूजच्या वतीने या माऊलींना आदराची आदरांजली, श्रद्धेची श्रद्धांजली आणि भावाची भावांजली या ठिकाणी वाहतो. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.